मकर संक्रांत यंदाची दोन हजार सव्वीस सालची संक्रांत तब्बल तेवीस वर्षांनी एका अत्यंत दुर्मिळ योगायोगाने येत असल्याचं सांगितलं जात आहे या संक्रांतीला फक्त तिळगुळच नाही तर अनेक शुभ कार्यांचेही महत्व आहे याचबरोबर आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार सव्वीस ची मकर संक्रांत नेमकी कशावर आहे तिचं वाहन काय वस्त्र कोणते आणि येणाऱ्या वर्षासाठी ती काय संकेत घेऊन येत आहे याशिवाय कोणत्या राशीच्या लोकांनी काय दान करावे याची ही सविस्तर माहिती चला जाणून घेऊया शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा मकर संक्रांतीचे धार्मिक आणि उत्तरायणाचा प्रारंभ कधी होणार आहे बघूया हिंदू पंचांगानुसार सूर्याचे धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करणे यालाच मकर संक्रांती असं म्हणतात हा दिवस उत्तरायणाचा प्रारंभ मानला जातो हा काळ अत्यंत शुभ पुण्यदायी आणि फलदायी मानला जातो मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तर दिशेकडे सरकतो ज्यामुळे दिवसाचा कालावधी वाढतो आणि रात्रीचा कालावधी कमी होत असतो हा बदल शुभ आणि मांगलिक कार्यासाठी अत्यंत फलदायी मानला दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांती बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे बुधवारी जाने चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी आणि या पुण्यकाळाची समाप्ती होणार आहे सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तब्बल दोन तास बत्तीस मिनिटाचा कालावधी पुण्यकाळ असणार आहे याही व्यतिरिक्त महापुण्यकाळाचा मुहूर्त दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे आणि हा महापुण्यकाळाचा मुहूर्त तब्बल एक तास पंचेचाळीस मिनिटाचा असणार आहे या कालावधीमध्ये आपण शुभ कार्य करू शकता या पुण्यकाळामध्ये केलेले स्नान दान जप आणि उपासना याला विशेष महत्व आहे आता दोन हजार सव्वीस मधील मकर संक्रांती आणखी विशेष आहे कारण या दिवशी एकादशीचा दुर्मिळ योगायोग जोडून येत आहे तब्बल तेवीस वर्षांनी संक्रांती आणि षटतीला एकादशी एकाच दिवशी आल्यानं या दिवसाचं महत्त्व कैक पटींनी वाढलंय याशिवाय या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग असे दोन अत्यंत शुभ योगही बनत असल्याचं सांगितलं जात या योगामध्ये सुद्धा केलेले कोणतेही शुभ कार्य दान धर्म आणि पूजा अर्चना अधिक फलदायी ठरतात आणि अडथळे दूर होतात असं सांगितलं जातं आता ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक वर्षी संक्रांती देवीचे वाहन वस्त्र दिशा आणि हातातील वस्तू बदलत असतात त्यावरून वर्षभराचे फळ सांगितले जाते मग यंदा संक्रांती देवीचं स्वरूप असणार आहे वाहन काय असेल वस्त्र कोणती परिधान केलेली आहे आणि शुभ अशुभ संकेत कुठले आहे याचं स्वरूप बघूया संक्रांती देवीचे स्वरूप बघायचे झाले तर तिचं वाहन वाघ आहे उपवाहन घोडा आहे पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे हातात गधा धारण केलेली आहे वयाने कुमारिका असून बसलेल्या अवस्थेत आहे हातात जाईचं फुल घेतलेलं आहे भक्षण करीत आहे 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 त्याचबरोबर पूर्वेकडून जात पाहत वार बुधवार अनुराधा नक्षत्र आहे आणि गंध द्रव्य कुमकुम आहे सोबतच चांदीचं भोजन पात्र आहे संक्रांतीच्या या स्वरूपावरून येणाऱ्या वर्षासाठी काही महत्वपूर्ण संकेत मिळतात जसे ही संक्रांत सरकार आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चांगली राहील वस्तूंची किंमत सामान्य राहील लोकांना आरोग्य लाभ मिळेल विविध राष्ट्रांमधील संबंध सलोख्याचे राहतील अन्नधान्याच्या साठ्यात वाढ होईल संक्रांतीच्या दिवशी देवीने जे वस्त्र भूषण किंवा खाद्यपदार्थ धारण केलेले असतील त्या संबंधित वस्तूंच्या किंमतीवर वर्षभर परिणाम होऊ शकतो आता यावर्षी देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे त्यामुळे पिवळ्या रंगाच्या वस्तू आणि बांगडे भूषण म्हणून धारण केल्यामुळे बांगड्यांशी संबंधित वस्तूंमध्ये काही चढ उतार येऊ शकतात किंवा संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले आहेत ते आपण धारण करू नये अशी ही मान्यता आहे त्यामुळे देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे म्हणून यंदा महिलांनी पिवळे वस्त्र परिधान करू नये असंही सांगितलं जातं मात्र आपापल्या भागातील प्रथा परंपरेनुसार आपण हे सण साजरे करू शकतात शिवाय देवी पायस भक्षण करत असल्यानं दुग्धजन्य पदार्थ किंवा खिरीशी संबंधित वस्तूंवर काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी दुग्धजन्य पदार्थ टाळावे असाही त्याचा अर्थ मानला जातो आता मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं काय करू नये कोणती शुभ कार्य करावी तर मकर संक्रांती हा पुण्य संचयाचा दिवस मानला गेला या दिवशी काही गोष्टी नक्की कराव्यात गंगा यमुना किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं सूर्योदयापूर्वी पवित्र स्नान करावं सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावं आणि त्याची उपासना करावी सूर्यपूजा करावी या दिवशी केलेले जप तप आणि ध्यान विशेष फलदायी ठरतात त्यामुळे जप ध्यान आणि उपासना करावे सुहासिनी महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून तिळगुळ वाटून वान द्यावेत महिलांनी वसा भरावा गाईला चारा द्यावा गाईला चारा देणं आणि तिला गवत खाऊ घालणं पुण्यकारक मानले जातात आता मकर संक्रांतीला दान धर्म करण्याचे विशेष महत्व आहे त्यामुळे दान केल्यानं पापांचा क्षय होतो अशी मान्यता आहे शिवाय यामुळे धनवृत्ती होते आणि आरोग्यात लाभही होतो यथाशक्ती आपण काही वस्तूंचं दान करू शकता ज्यामध्ये तीळ तिळाचे पदार्थ गुळ तीळ पात्र नवीन भांडी वस्त्र गाय दान केली जाते शक्य नसल्यास गोशाळेत दान द्यावं गहू तांदूळ डाळी असे धान्य दान करावेत सोन दान करू शकता भूमी दान करू शकता घोडा दान करू शकता गरजू आणि ब्राह्मणांना अन्नदान आता प्रत्येक राशीसाठी विशिष्ट दान सांगितले आहे ज्यामुळे ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि सुख ही वाढते असं सांगितलं जातं मग आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आपल्या राशीनुसार दान करू शकता जर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या राशीनुसार दान करायचं असेल आणि त्यावर तुम्हाला उपाय हवा असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा आता संक्रांतीचा सा उत्सव तीन दिवस साजरा केला सा जातो ज्यामध्ये भोगी मकर संक्रांती आणि किंक्रांत असे सण येतात तेरा जानेवारी रोजी भोगी आहे या दिवशी शरीराला उष्णता देणारे आणि पौष्टिक पदार्थ खाल्ले जातात भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवण्याची परंपरा अनेक भागात आहे त्यानंतर चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांती साजरी केली जाते हा मुख्य सणाचा दिवस असतो या दिवशी तिळगुळ वाटला जातो हळदी कुंकू केले जाते आणि दानधर्म काही ठिकाणी या दिवशी किंक्रांत देवीची देवी पूजा केली जाते या दिवशी कोणतीही शुभ कार्य करणं टाळावं असं मानले जातं आजही महाराष्ट्रात घरोघरी मोठ्या उत्साहानं साजरा केला जाणारा हळदी कुंकू सोहळा आणि मकर संक्रांत ज्यात उखाणे गाणी आणि वाणाची देवाणघेवाण होते मकर संक्रांत या सणाशी जोडलेला हळदी कुंकू सोहळा मुख्यतः महाराष्ट्रातील सुहासिनी साजरा करतात जो मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालतो हळदी कुंकू सोहळ्याचे आध्यात्मिक महत्त्व आणि आदिशक्तीची जागृती सुद्धा आहे असं म्हणतात की हळद सौभाग्याचं प्रतीक आणि कुंकू शक्तीचं प्रतीक आहे हळदी कुंकू लावणं हे विश्वातील निष्क्रिय आदिशक्तीच्या तरंगांना जागृत करण्यासारखं आहे त्यामुळे व्यक्तीच्या मनात सगुण भक्तीची छाप पडते आणि देवाबद्दलची भक्ती आणि भावही वाढतो एक स्त्री दुसऱ्या सुहासिनीला हळद कुंकू लावते आणि वाण भेट देते हे तिच्यातील देवी शक्तीला म्हणजे आदिशक्तीला शरण जाणं आणि कृतज्ञता व्यक्त करणं असाही त्याचा अर्थ आहे त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सौभाग्य वाढतं तर दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांती विषयी ही होती संपूर्ण माहिती मकर संक्रांती विषयी आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंट मध्ये विचारा त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू तुमच्या भागात मकर संक्रांत कोणत्या पद्धतीने साजरी केली जाते कमेंट करून नक्की सांगा तुमच्या मित्रपरिवारांसोबत आणि कुटुंबियांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका जेणेकरून त्यांनाही या दुर्मिळ योगाबद्दल माहिती मिळेल